अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
सिंधुदुर्ग योजनेअंतर्गत फूड सिक्युरिटी आर्मी तयार करून एकोणीस गटांना मिलिटरीसारखं ट्रेनिंग दिलंय. या गटांना आम्ही विविध मशिनरी दिल्यात. हे युवक ज्यावेळी सिंधुदुर्गमध्ये काम करायला लागतील त्यावेळी खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गचा कायापालट होईल. या आर्मीच्या माध्यमातून काम सुरू झाल्यानंतर मला खात्री आहे सिंधुदुर्ग जिल्हा हा अतिशय सुंदर संपन्न बनेल. मुंबई, ठाणे, पुणे नंतर पर कॅपिटल इन्कममध्ये सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर येईल असा विश्वास आमदार तथा सिंधुरत्न योजनेचे अध्यक्ष दीपक केसरकर यांनी वेंगुर्ले इथं केला.
सिंधुरत्नची मीटिंग नाही, आता मी वेगवेगळे जे सेक्टर्स आहेत त्याच्या वेगवेगळ्या मीटिंग घेतो आहे, कारण त्याच्यामध्ये मायक्रो प्लॅनिंग करायला लागतं आणि आपल्याला हा सगळा यशस्वी बनवायचं होतं. आता मूळचं काम झालेलं आहे, म्हणजे बेस तयार झाला, आता इमारत तयार व्हायची आहे आणि इमारत तयार होत असताना ती इमारत कशी दिसावी त्याच्यासाठी खूप इनपुट्स त्याच्यामध्ये द्यायला लागतं. आणि त्याच्यामुळे आमची पहिली जी मीटिंग झाली ही फूड सिक्युरिटी आर्मीबद्दल झाली. एकंदर एकोणीस गटांना आम्ही मिलिटरीसारखं ट्रेनिंग दिलेलं आहे, एकोणीस गटांना आम्ही वेगवेगळी मशिनरी दिलेली आहेत आणि हे युवक ज्याला सिंधुदुर्गमध्ये काम करायला लागतील त्याला खऱ्या अर्थाने सिंधुदुर्गचा कायापालट होईल. आणि म्हणून आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपल्याकडे मॅनपॉवरचं शॉर्टेज आहे, कारण या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त मायग्रेशन होतं आणि हे मायग्रेशन होत असल्यामुळे तरुण पिढी आपल्या जिल्ह्यात राहत नाही आणि त्याच्यामुळे मॅनपॉवरचं शॉर्टेज हे मशीनच्या वापराने भरून काढण्याची ही स्कीम आहे. आणि हे केवळ भात शेतीमध्ये मदत करणार असं नाही, तर तुमची नारळाची शेती असेल तर त्याच्यामध्ये नारळाला ज्यावेळेला तुम्ही मल्चिंग करता त्याची कॅपॅसिटी दुप्पट होते आणि त्याच्यामुळे मल्चिंग करण्यासाठी जे चर खणायला लागतील, त्याच्यामध्ये मटेरियल टाकायला लागेल, एवढ्यापासून ते अगदी थेट आमच्या ज्या वेगवेगळ्या महिलांसाठी स्कीम आहे त्याच्यामधलं मटेरियल ट्रान्सपोर्ट करायला लागेल, ह्याच्यासाठी आम्ही त्यांना जीप देण्याची व्यवस्था करतो आहे. आमची जी नवीन काजूसाठी जी स्कीम आहे त्याच्यामुळे आपण आता जर बघितलं तर ही सगळी काजूची प्रोडक्ट्स आहेत आपल्याला जी दिसतात ती. ह्याच्यासाठी मी दोन कोटी रुपये संशोधनासाठी दिलेले होते कोकण कृषी विद्यापीठाला. अतिशय यशस्वी असं त्यांनी संशोधन हे काजूच्या रसावर केलेलं आहे आणि त्याच्यामुळे <clears throat> हे जे काय आम्ही यंत्र दिलेली आहेत ती शेतावरच काजूचा रस काढतील, त्याच्यावर प्रक्रिया करतील आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन ही मुलं करतील. ज्या ठिकाणी नारळापासून निरा तयार करायची आहे तिथं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की तुम्ही झाडावर चढण्याचं स्किल शिकून घ्या. निरा काढली तर नारळाला दहापट उत्पन्न मिळतं, नारळाच्या पिकाच्या दहापट. तर हा सगळा विचार करून अशी एक आर्मी बनते की हे बघितलेलं एक स्वप्न होतं, हे स्वप्न साकार होताना बघणं हे अतिशय आनंदाची बाब असते. त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात, त्याच्यामध्ये काही शासकीय निर्णय व्हायला लागतात. आता ही स्कीम आपण वीसवरून पस्तीस लाखावर नेतोय, कारण दहा लाखाची गाडीच त्यांना लागेल. कारण तुम्ही एखादी आर्मी क्रिएट केली आणि त्याला जर मुवमेंटच होत नसेल त्याचा काय उपयोग होणार नाही. ही सगळी मशिनरी ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला, त्याच्यासाठी त्यांना गाडी लागेल. काही ठिकाणी स्पेशल रिक्वायरमेंट असतात इक्विपमेंटच्या, त्याच्यासाठी पाच लाख रुपये वेगळे ठेवलेले आहेत. हा निर्णय आजच्या मीटिंगमध्ये म्हणजे आमच्या रेग्युलर मीटिंगमध्ये मी घेईन, पण त्यांच्याशी इंटरॅक्शन माझं स्वतःचं होत नाही, कारण मी मंत्री होतो, वेळ मिळत नव्हता. आता पुरेसा वेळ आहे. आपण बघाल की एक वर्षामध्ये जिल्ह्याचं चित्र पालटलेलं असेल. एवढं काम आम्ही सर्वजण मिळून करून टाकू. हे टीमवर्क आहे. आता हे जे तुम्ही प्रोडक्ट बघताय हे प्रोडक्ट कधीच मार्केटला आलेलं नसतं. ऑरेंज ज्यूस हे व्हिटॅमिन सीसाठी म्हणून पिलं जातं युरोप आणि अमेरिकेमध्ये. त्याच्यामध्ये ऑरेंज ज्यूसच्या सहा पट व्हिटॅमिन सी आहे. म्हणजे चमत्कार घडून दाखवू शकतं आपल्याला. त्याच्यामध्ये थोडंसं मन ओतून काम करायला लागतं, पण ते काम करायची संधी ईश्वराने दिलेली आहे, त्याचा योग्य वापर केला जातो. आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये मॅनग्रोव्ज आहेत, त्याच्यामध्ये क्रॅब फार्मिंग करायचं आहे, त्याची मीटिंग झाली. आपण मसल्स असतात, म्हणजे आपण त्याला खडकामध्ये कालवं, त्या कालवांची शेती, त्याचं टार्गेट दिलेलं आहे. आता एकशे अठरा बचत गट आहेत, ह्यावर्षी मी पाचशेचं टार्गेट दिलं, पुढच्या वर्षी एक हजार केलं पाहिजे. तसंच आपल्याकडे शोभिवंत माशासाठी मी संशोधनाला पैसे दिले होते, त्याचा प्रत्यक्षात व्यवसाय सुरू झाला पाहिजे. त्यांना मी जवळजवळ एक हजार कुटुंबांचं टार्गेट दिलं, एक हजार कुटुंबांनी शोभिवंत मासे तयार केले पाहिजे. असं माझं एकंदर टार्गेट असं आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामधल्या पुढच्या तीन वर्षामध्ये जर आपण एक लाख इंडिव्हिज्युअलना बेनिफिट देऊ शकलो तर त्याचा आपली जी पॉप्युलेशन नऊ लाखाची आहे ह्याच्यावर परिणाम होऊ शकेल. दुप्पट काय तिप्पटसुद्धा उत्पन्न सिंधुदुर्ग जिल्ह्याचं होऊ शकेल, कारण त्याला एक पोटेन्शियल आहे. आणि म्हणून आम्ही आर्मी क्रिएट केली त्यावेळेला जे इस्रायल टेक्नॉलॉजी आहे, प्रुनिंग, जुन्या झाडांचं प्रुनिंग करायचं, त्याला बुटकी करायची, त्याच्यामधून नवीन फुलोरा येतो आणि भरपूर उत्पादन येतं. असे अनेक प्रयोग आम्ही राबवतोय, परंतु अनेक आयडियाज माझ्या असल्या तरी ते प्रत्यक्षात अंमलबजावणीला होत नाही, कारण अधिकाऱ्यांना त्याचं कळत नाही की नेमकं आपल्याला काय करायचं आहे, बेनिफिशरीना कळत नाही. म्हणून आता मी बेनिफिशरी आणि अधिकाऱ्यांची एकत्र बैठक घेतो, याच्यामधून निश्चितपणे चमत्कार घडेल अशी मला खात्री आहे. कारण आमची जी आर्मी असेल ती नुसतीच शेतामध्ये काम करणार नाही, धरणं छोटे छोटे बंधारे बांधून देण्याचं कामसुद्धा तीच मुलं करणार. अतिशय चांगला प्रयोग आहे, यशस्वी होईल याची माझी खात्री आहे. मोठ्या प्रमाणात मॅनग्रोव्हला आपण बघतो की मॅनग्रोव्ह शेतामध्ये आली, शेतकरी नाराज होतो <clears throat> की आपलं उत्पन्न बुडलं, पण त्याच्याचमध्ये आता क्रॅब फार्मिंग व्हायला लागलं, प्रचंड श्रीमंत होऊ शकतो तो शेतकरी. हे सगळं घडतंय आणि हे सगळं घडवलं पाहिजे आणि त्याच्यासाठी मला ईश्वराने वेळ दिला असं मी स्वतः समजतो. आज मी आलो, आता परत माझी मीटिंग आहे मुंबईला, परत निघालो आहे, उद्या सकाळी परत येणार, दुपारपर्यंत मीटिंग करणार, म्हणजे कंटिन्युअसली मी इथे येते. मला बंगला खाली केल्यानंतर सामान शिफ्टिंग होतं, फॅमिलीची पर्यायी व्यवस्था करणं, त्याच्यामुळे काही वेळ गेला, त्याच्याबद्दल लोकं रागवणार नाही त्याची अपेक्षा करतो.
आणि आपलं हे काम सुरू झालेलं आहे जिल्ह्यामध्ये, ते एका विशिष्ट उंचीवर जाईल. आणि मला मुद्दाम उल्लेख केला पाहिजे की आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष स्वतःचं काम सोडून प्रत्येक मिटिंगला असतात. एवढ्या वेळेला मी एवढ्या स्कीम मंजूर केल्या, बँकांनी जेवढ्या ठिकाणी आडकाठी केली होती आणि त्या काळामध्ये आमचा आणि स्वतः जिल्हा बँकेचा संघर्ष सुरू होता. सुदैवाने आम्ही आता एकत्र आलो, त्याच्यामुळे फायनान्ससुद्धा होतं गरीब लोकांना आणि आमची सबसिडीसुद्धा मिळते. अतिशय सुंदर असा हा जिल्हा बनेल, अतिशय संपन्न असा हा जिल्हा बनेल. आणि मी तुम्हाला सांगतो की मुंबई, ठाणे, पुणे सोडल्यानंतर पर कॅपिटा इन्कममध्ये सिंधुदुर्ग जिल्हा महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर. आणि एक सुदैवाची बाब अशी आहे की सिंधुदुर्गच्या संबंधातली दोन्ही डिपार्टमेंट आमच्या पालकमंत्र्यांना दिली, नाहीतर पालकमंत्री सिंधुदुर्गात आणि डिपार्टमेंट दुसरीच कुठली तरी असं असायचं. कोकणाशी संबंधित डिपार्टमेंट आहे, त्याचा सुद्धा खूप फायदा आम्हाला होईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.